आजचा व्हिडिओ आहे तो माझ्यासारख्या छोट्या यूट्यूबर्ससाठी, म्हणजे की ज्यांनी आत्ताच चॅनल ओपन केलेलं आहे किंवा ज्यांचं चॅनल ओपन करून पाच सहा महिने झालेले त्यांच्याकरताचा आजचा व्हिडिओ आहे. म्हणजे की आपलं जे थ्री थाउजंड वॉच टाईम आहे तो कंप्लीट झाल्यावर ते अप्लाय नावचं ऑप्शन येतं, ते क्लिक केल्यावर काय येतं बा पुढे याची खूप जणांना अशी उत्सुकता असते. तर त्याच्या संदर्भातचा आजचा व्हिडिओ आहे. तर त्याआधी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Miss Kiran Patil या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. तर तुम्हाला माझा आवाज खराब वाटतोय तर हो, कारण आहे ना माझी थोडी तब्येत खराब आहे. म्हणजे तुम्हाला वाटेल की चेहऱ्यावरून तर वाटत नाही, हो, कारण ना माझा थोडा घसा दुखतोय आणि गेलं पाच सहा दिवस कंटिन्यू चाललेलं होतं, त्यामुळे आज माझा ब्लॉगही आलेला नाही आहे. आणि तुम्हाला दिसलं पण आहे की किती माझ्या घरात काय काय कार्यक्रम चालू होते, त्यामुळे मी थोडी थकलेले होते. मग मी तुम्हाला त्या घाई गडबडीत एक गोष्ट सांगायचं विसरून गेले. बहुतेक जी माझी यूट्यूब फॅमिली असेल की त्यांना कळलं पण असेल की हिच्या चॅनलमध्ये काहीतरी बदल झालेला आहे. कारण एक ताई आहे त्या योगीस किचन म्हणून, म्हणजे योगिता ताई, त्यांनी मला सांगितलेलं की तुझ्याला हाईप ऑप्शन आलेलं आहे. ते मला माहितीसुद्धा नव्हतं. मी त्यांना विचारते की कोणाला आलं आहे, तुम्हाला आलं आहे की मला आलेलं आहे, असं आमच्या कमेंटमध्ये थोडं कन्व्हर्सेशन झालेलं आहे. तर मला ते पण माहिती नव्हतं. तर याच्यामुळेच नव्हतं माहिती की माझी मी खूप सारी बिझी चालू होती सध्या, पाच सहा दिवस झाले. आज थोडी रिलॅक्स आहे. तर बघ आता पण घड्याळात वाजत आले सव्वा चार, तेव्हा मी व्हिडिओ करायला घेतलेला आहे. आणि माझ्याकडे पण आता मोजून फक्त दहा पंधरा मिनटं आहेत, कारण मला साडेचार पावणे पाचला लगेच निघायचं आहे परमला घेण्यासाठी. तर चला आता बाकीची बडबड मी बंद करते आणि तुम्हाला आजचा टॉपिक काय ते सांगते. तर मैत्रिणींनो किंवा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिली, तुम्हाला एक सांगायचं आहे की माझा जो प पहिला यूट्यूबचा जो क्रायटेरिया आहे की थ्री थाउजंडचा, तर तो माझा कंप्लीट झालेला आहे. आणि मी जशी एक छोटी यूट्यूबर आहे, जसं मला वाटत होतं की हे अप्लाय नावच्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर नक्की येतं काय, कारण खूप सारी आपल्याला अशी हे असते उत्सुकता की इथं काय असेल काय असेल. तर तसंच माझं काही होतं आणि मी तो जो आहे थ्री थाउजंडचा तो पूर्ण केला आहे. आणि तुम्हाला सांगते इतका आनंद झाला आहे की जेव्हा मला म्हणजे ते समजलं किंवा ते यूट्यूबकडनं मला ते सगळं ओपन झालं, तर ते काय काय कसं कसं झालं ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते. तर सर्वात पहिले आपल्याला वाय टी स्टुडिओमध्ये अर्नच्या पेजवर एक सगळ्यात पहिले येतं की पाचशे सबस्क्रायबर्स, थ्री व्हिडिओज आणि थ्री थाउजंडचा वॉच टाईम.
ठीक आहे, तर हे पेज तुम्हाला मी दाखवते. तर तिथे आपण पाचशे सबस्क्रायबर्स आणि three thousand watch time complete केल्यानंतर पहिले येतं की टू स्टेप व्हेरिफिकेशन आणि त्याच्या खाली आहे अप्लाय now. तर मी तुम्हाला एक सांगते, अप्लाय नाऊच्या आधी जेव्हा तुमचा three thousand watch time complete होईल तर अप्लाय नाऊच्या आधी तुम्ही टू स्टेप व्हेरिफिकेशन हे ते नक्की ऑन करा. जर ते ऑन नसलं तर आपलं चॅनल मॉनिटायझेशनसाठी जात नाही किंवा जरी गेलं तरी ते लवकर मॉनिटाईज होत नाही, कारण टू स्टेप व्हेरिफिकेशन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जर तुम्हाला कोणाला माहिती नसेल टू स्टेप व्हेरिफिकेशन काय आहे तर मला कमेंट करा, मी त्याच्यावर पण तुमच्यासाठी एक ब्लॉग नक्की घेऊन येईल. तर मग मी तुम्हाला आता सांगते सविस्तर. माझं म्हणजे three thousand watch time complete व्हायला फक्त पाच तास कमी होते आणि मी ते बघितलं की टू स्टेप व्हेरिफिकेशन, मग विचार आला मनात की अरे हे काय आहे नेमकं. मग मी जस्ट क्लिक केलं तर ते सगळं ओपन झालं आणि माझा म्हणजे मला पण काहीच आयडिया नव्हती आणि माझं टू स्टेप व्हेरिफिकेशन ॲक्टिव्ह झालं, म्हणजे ऑन झालं. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपलं वाय टी स्टुडिओ जे आहे ना, कमीत कमी ते साडेबारा ते एकच्या दरम्यान अपडेट होत असतं आणि त्या दिवशी वार होता शनिवार, गणपती बाप्पा बसलेले होते आणि मला गणपती बाप्पा खूप सारे लकी आहे, त्यांनी प्रत्येक वेळेस प्रत्येक याच्यात त्यांनी मला मदत केलेली आहे. माझ्या लाईफमधला इम्पॉर्टंट भाग आहे गणपती बाप्पा आणि माझं लक पण एवढं चांगलं की माझे गणपती बाप्पा आले आणि माझं चॅनल मॉनिटाईज झालं. तर झालं काय, शनिवार होता साडेबारा एकच्या दरम्यान आणि तेव्हा म्हणजे बघितलं मी तर माझा three thousand watch time complete आणि अप्लाय now करायचंच होतं मला की सारं डायरेक्टली ओपन झालं आणि मी एवढी हॅप्पी की अरे बापरे. आणि त्यात सगळ्यात पहिला तीन ऑप्शन येतात आपल्याला अप्लाय now झाल्यावर. त्यात पहिला ऑप्शन असतो रिव्ह्यू बेस्ड टर्म, दुसरा असतो sign up for AdSense for YouTube. मी ना मी खाली का बघते तर मी तुमच्यासाठी ना ते अक्षरशः स्क्रीनशॉट काढून ठेवले आणि एक आता पेजवर लिहून बसलेले आहे की तुम्हाला मला काय सांगायचं आहे. आणि थर्ड ऑप्शन होतं गेट रिव्ह्यू आणि जे पहिलं ऑप्शन आहे आपलं अप्लाय now केल्यावर रिव्ह्यू बेस्ड टर्म, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं म्हणजे आपलं यूट्यूब पॉलिसीबद्दल जे आहे ते पूर्ण त्यात येतं. खाली छोटा स्क्वेअर येतो, तिथे टिक करायचं आणि कंटिन्यू करायचं किंवा नेक्स्ट असं काहीतरी येतं आहे, ते आता माझ्या लक्षात नाही आहे, पण नेक्स्ट येतं. त्यानंतरची पहिली स्टेप आहे तिथंच आपली कवर होऊन जाते, म्हणजे लगेच आपल्याला तिथं ग्रीन टिक येऊन जातो. आणि सेकंड स्टेप असते sign up for AdSense for यूट्यूब म्हणजे यूट्यूबसाठी आपल्याला ॲडसन्स क्रिएट करायचं असतं. ती स्टेप सेकंड होती. आणि तुम्हाला म्हणजे आता समजत नसेल माझ्या बोलण्यात तर मी इकडे शो करेल तुम्हाला वरती स्क्रीनवर, तो स्क्रीनशॉट टाकून देईल व्हिडिओमध्ये, तर तुम्ही ते नक्की बघा आणि मी जे बोलते त्याच्याकडे पण म्हणजे लक्ष द्या. तर जे सेकंड नंबरचं होतं साइन अप ॲडसनसाठी, तर ते तिथं मी ते क्रिएट केलेलं. आणि तुम्हाला एक मला म्हणजे महत्त्वाचं सांगायचं आहे, ते ॲडसन क्रिएट करताना जे आपण हे घेतो अकाउंट म्हणजे थोडक्यात चॅनलच, तर जो ईमेल I D आहे तो तिथे पाहिजे पाहिजे म्हणजे तुमच्या जर मोबाईलमध्ये तीन चार ईमेल I D असतील तर तुम्ही ह्या ईमेल I D तो ईमेल I D असं करू नका. आपला एकच ईमेल I D आपल्या मोबाईलमध्ये ठेवा, ज्याचा आपल्या चॅनल आहे तोच ईमेल I D राहू द्या आणि त्या ईमेल I डीचा पासवर्ड तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे आणि तेव्हाच तुम्ही ते म्हणजे ॲडसनसाठी देऊ शकता. आता माझ्या मोबाईलमध्ये माझा एकच ईमेल I D आहे, तर मी तो तिथे फिलअप केलेला. फिलअप करण्यापेक्षा तो ॲटोमॅटिक आलेला. मग त्यात मला काही थोडीफार होतं भरायचं ॲडसन्समध्ये की नाव काय आहे किंवा आपला आधार कार्डवरचा प ॲड्रेस काय आहे तो मी तिथे दिलेला. त्यानंतर पिनकोड, सिटी आणि आपलं स्टेट कुठलं आहे ते, आणि मी अजून सिटी सिटी सांगितली, स्टेट सांगितलं, त्यानंतर कंट्री. मी तुम्हाला खरं सांगते, माझे ना ते फिलअप करताना असे हातपाय थरथर थरथर करत होते. म्हणजे ते कंट्री सिलेक्ट करायला इंडिया आहे तर ते असं आहे ना थोडंसं खूप खाली आहे आणि मी आपण कसं म्हणजे उत्साहाच्या भरात ते झूम करून घेतो. मी झूम केलं आणि माझं काही स्क्रोलच होईना. बापरे, मी इतकी डेंजर टेन्शनमध्ये आलेली. आणि माझ्याकडे माझा एक म्हणजे मैत्रिणीचा फोन नंबर आहे, म्हणजे ती पण सध्या यूट्यूबवर आहे, तिचं नाव मी तुम्हाला आता सांगत नाही. जेव्हा वेळ येईल म्हणजे फायनल माझं सगळं झालेलं असेल तेव्हा मी तिच्याबद्दल पण तुमच्याशी बोलेल. तर तिला मी कॉल केलेला की अरे यार इथं तर इंडियाच येत नाही आहे. ती म्हटलेली की टेन्शन घेऊ नको, स्लोली स्लोली स्क्रोल कर, खाली इंडिया आहे. मग आहो पण शेजारी बसलेले, मी त्यांना म्हणते अहो स्क्रोल नाही होते, स्क्रोल नाही होते. खूप सारं टेन्शन येत होतं, अशी खूप घबराट होत होती की हे काय असं. मग नंतर मी ते जे आपण झूम करतो ते एकदम छोटं केलं आणि स्क्रोल केलं तर बरोबर इंडिया आलं. तर मग तुम्हाला गुगल ॲडसन्समध्ये टाकायचं आहे आपली कंट्री इंडिया, तुम्ही कुठल्या सिटीमध्ये राहताय ते, त्या तुमच्या एरियाचा पिनकोड, एवढं तुम्हाला ते गुगल ॲडसन्समध्ये सध्या पुरता एवढंच टाकायचं आहे. आणि जेव्हा आपलं काही ते पुढचे प्रोसेस होईल ती वेगळी अजून. तर गुगल ॲडसन्स तुम्ही दुसऱ्या स्टेपमध्ये गुगल ॲडसन्स क्रिएट करायचा आहे. तर ते असं काही झालं आणि त्यानंतर ते पण माझं गेलं इन प्रोग्रेस. आणि थर्ड स्टेप तर काही ओपन झाली नाही. बाबा इतकं मला डेंजर टेन्शन आलेलं की अरे हे काय असं, थर्ड स्टेप का नाही आली, थर्ड स्टेप का नाही आली. आणि तिचं ऑलरेडी चॅनल मॉनिटाईज आहे. मग मी तिला कॉल केलेला की सेकंड स्टेपला असं आलेलं आहे. मग ती म्हणते टेन्शन घेऊ नको, सगळं व्यवस्थित होईल. मग मी म्हणजे शनिवारी तो विषय सोडून दिला. एक वाजता मी जवळपास गुगल ॲडसन्स करण्यासाठी प्रोग्रेसमध्ये माझं चॅनल चाललं गेलं. आणि शनिवारी गणपती बाप्पाची आरती झाली. जस्ट मी मोबाईल घेतला आणि बघितलं तर माझं गुगल ॲडसन्स म्हणजे सक्सेसफुली लिंक झालेलं होतं माझ्या अकाउंटला. बापरे, असा जीवात जीव आला की नाही, एक तर स्टेप मी थोडक्यात पार केली. आणि थर्ड स्टेप आहे गेट रिव्ह्यू. तुम्हाला शपथ सांगते, एवढं टेन्शन येतं त्या स्टेपमध्ये, कारण असं आहे की ते आपल्याला सांगतात की तुम्हाला कदाचित महिना लागू शकतो थर्ड स्टेपसाठी. आणि महिनाभर वेट करण्याचं आपल्यामध्ये पेशन्स नसतात, म्हणजे असं संयम नसतो की महिनाभर वाट बघायचं आहे की चॅनल मॉनिटाईज होईल का नाही, ती तिसरी स्टेप पार होईल का नाही, होईल का नाही. आणि तिथं पण आलं इन प्रोग्रेस, जे तुम्हाला आता याच्यामध्ये दिसतंय. तर तुम्हाला सांगते, ते इन प्रोग्रेसमध्ये गेलं आणि त्यानंतर आला रविवार आणि मला असं वाटलं की होऊन जाईल, चोवीस तासाच्या आत होऊन जाईल. बापरे, चोवीस तास झाले, काही झालं नाही. आणि मग मला असं वाटलं की अरे यार, सॅटर्डे गेला, संडे गेला, आता मंडे आला. आणि मग मी म्हटलं गणपती बाप्पा तू आहे तोपर्यंतच मला एखादी गुड न्यूज येऊ दे प्लीज, माझं चॅनल मॉनिटाईज होऊ दे. आणि मग आला सोमवार. सोमवार आला आणि जस्ट त्या दिवशी मुलांना सुट्टी होती का शिवाय घरी होता शायद, असंच काही होतं. आणि मी थोडीशी म्हणजे उठली झोपेतून, साडेचार पाचला उठली, जस्ट मोबाईल घेतला तर काहीच नव्हतं मेल आलेला यूट्यूबचा. मग मी पुन्हा म्हटलं अरे यार आज पण नाही झालं, असं शट केलं, मोबाईल ठेवला आणि लगेच ईमेल आला. अरे बापरे, मी इतकी हॅप्पी झाली तुम्हाला काय सांगू. म्हणजे पाच वाजले असतील, साडेचार पावणे पाच, तेव्हा मला तो ईमेल आला की तुम्ही कॉंग्रॅच्युलेशन्स, की तुम्ही यूट्यूब पार्टनर झाले आहात, असं तसं. इतका आनंद झाला तुम्हाला खरं सांगते. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही सगळं ऑन करा. ऑन करा म्हणजे मग आता पुन्हा मला काही कळायला मार्ग नाही. आणि नंतर मग फर्स्ट ऑप्शन होतं मेंबरशिप, दुसरं होतं काही सुपर्स वाटतं, आणि थर्ड होतं की शॉपिंग. तर मेंबरशिप जे तुम्हाला आता माझ्या यूट्यूब चॅनलवर जॉईन बटन ऑन दिसतंय, तर ते मला मेंबरशिप केल्यामुळे जॉईन बटन आलेलं आहे. आणि दुसरं मी केलं आहे ते सुपर्स चॅट वगैरे असं काहीतरी आहे, तर ते मला लाईव्ह जेव्हा मी घेईल तेव्हा मला उपयोगात येईल. आणि थर्ड आहे शॉपिंग. तर माझं काहीच ऑनलाईन स्टोअर नसल्यामुळे मी तिथे माझं अकाउंट म्हणजे माझं स्टोअर तिथे मी काही लिंक करू शकली नाही, त्यामुळे तो ऑप्शन मी सध्या स्टॉप केला आहे आपला शॉपिंगचा. तर असं काही असतं जेव्हा तुम्ही three thousand watch time complete केल्यावर अप्लाय now आल्यावर हे थ्री स्टेप येतील, त्याच्यामध्ये तिसरी स्टेप तिसरी स्टेप जी आहे गेट रिव्ह्यू, ती खूप डेंजर आहे आणि त्यात तुम्हाला संयम ठेवावा लागतो. आणि फायनली माझं चॅनल मॉनिटाईज झालं, सगळं काही आता ओके आहे. आणि आता मला फक्त करायचं आहे four thousand watch time complete. त्याच्यातला फक्त मला वन थाउजंड तुम कंप्लीट करायचा आहे. आणि मी सगळं तुम्हाला स्क्रीनवर हे दाखवते, शो करते की मी तुमच्यासाठी काढून ठेवलेले स्क्रीनशॉट, की फर्स्ट स्क्रीनशॉट कुठला आहे, सेकंड आणि थर्ड जेव्हा मला तो यूट्यूबकडनं आलेला आहे कॉंग्रॅच्युलेशनचा. तर असं काही होतं माझं जे मला तुम्हाला सांगायचं राहून गेलेलं होतं. आणि मी मुद्दाम स्क्रीनशॉट काढून ठेवले की जेणेकरून माझ्यासारखे छोटे छोटे यूट्यूबर्स आहेत की ज्यांना अशी क्युरिओसिटी असते की अप्लाय नाववर काय येईल आणि अप्लाय नाववर केल्यावर आपण पुढे काय करायचं आहे. आता असे याच्यावर तर भरपूर सारे व्हिडिओ आहे, पण ते आपल्याला स्क्रीनशॉट देत नाही, त्यामुळे आपल्याला अंदाज येत नाही. त्यामुळे मी असं काहीतरी ठरवलेलं. तर चला, मला एवढं तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि तुम्ही मला आत्तापर्यंत जसं सपोर्ट केलेला आहे, जसं काय म्हणतात त्याला प्रेम दिलेलं आहे, तसंच असू द्या. आणि तुमच्याच आशीर्वादाने माझा हा जो चार हजाराचा टप्पा आहे तो पण मी लवकरात लवकर पार करेल आणि तुम्हाला पुन्हा एक गुड न्यूज देईल four thousand watch time complete झाल्याचा. अशी वेळ लवकर येऊ द्या. तर चला मग, आणि एवढीच तुम्हाला मला आज इन्फॉर्मेशन द्यायची होती. आणि तुम्हा सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद की तुम्ही मला सपोर्ट करताय आणि एवढं प्रेम देताय की माझं चॅनल सहा महिन्यांमध्ये मी तीन हजारचा टप्पा पार केला आहे. मी हा लवकर पार केला असता जर माझ्यामध्ये एक महिना गॅप गेला नसता, पण ठीक आहे, निसर्ग आहे आणि काय म्हणतात ते मानवी चक्र आहे, ते आपण थांबवू शकत नाही. त्यामुळे झालं काय हो व्हायचं होतं मध्ये ते, त्याच्यामुळे माझा एक महिना गॅप गेला आणि मी फायनली थ्री थ्री थाउजंडचा टप्पा पार केला आहे. तर धन्यवाद तुमचे सर्वांचे मनापासून. आणि ज्या कोणी माझ्या मैत्रिणी आता यूट्यूबवर आहेत, ज्या प्र स्ट्रगल करतायत, प्रयत्न करतायत पुढे जाण्यासाठी, तर तुमच्या सर्वांच्या पण इच्छा पूर्ण होतील. तुमचं पण ती थ्री थाउजंड वॉच टाईम पहिले लवकर कंप्लीट होईल. आणि हां, थ्री थाउजंड कंप्लीट झाला म्हणून थांबून घेऊ नका, चार हजार पण आपल्याला कंप्लीट करायचाच आहे, नाही तर पुन्हा एक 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 दिवसाचा आपला वॉच टाईम मायनसमध्ये जाईल, जो मला होऊ द्यायचा नाही आहे. आणि मला अजून जवळपास पाच सहा महिन्यात माझा एक हजारचा टप्पा पण पार करायचा आहे. चला, तुम्हाला माझे न्यूज ऐकून कसं वाटलं नक्की मला कमेंट करा आणि काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये करा, मी तुम्हाला त्याच्यावर एक व्हिडिओ करेन पुन्हा आणि तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईन. चला बाय, अशाच भेटू एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.